The ministers, the ministry of Maharashtra, the government of Maharashtra, which should have expressed themselves, they didn't. On the contrary, they started picking up with the opposition in a wrong way and calling it that we are politicizing the issue, whereas this was the most affecting emotional issue which Maharashtra never witnessed in the past.
खासदार, आमदार सगळे जे ते आता हुतात्मा चौकाजवळ जे ते जमताना आपल्याला पाहायला मिळतात. या आजच्या संपूर्ण प्रकरणात नेमकं पोलिसांची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की अद्याप या संपूर्ण मोर्चाला जे ती परवानगी देण्यात आलेली नव्हती आणि त्याच्यानंतर ही संपूर्ण आंदोलन जे ते होणार आहे. स्वतः उद्धव ठाकरे या संपूर्ण आंदोलनात आपल्याला पाहायला मिळतील, शरद पवार या आंदोलनात पाहायला मिळतील, तसेच काँग्रेसकडून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची सुद्धा उपस्थिती या ठिकाणी आपल्याला जे ती पाहायला मिळतील. आता ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार सुद्धा या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि खरं तर आता नेमकी त्यांची या संपूर्ण प्रकरणावर भूमिका काय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sir,
Resign, resign. Government should resign. Government.
Sir, आजच्या संपूर्ण मोर्चावर काय भूमिका आहे तुमच्या? अद्याप पोलिसांकडून परवानगी मिळाली नाही, पण 20,000
पोलिसांजवळ आम्ही परवानगीची अपेक्षा केली होती, आम्ही रितसर अर्ज वगैरे दिले होते, त्यांनी ते मान्य केलेलं नाही, त्यांनी अजून परमिशन दिलेलं नाही. परंतु लोकशाहीच्या तत्वानुसार आम्ही महाविकास आघाडीने दिलेल्या आंदोलनाचा पुकार, त्याप्रमाणे महाविकास आघाडीचा हा मोर्चा निघणार.
सर, एकीकडे परवानगी दिली नाही पण दुसरीकडे 20,000 पोलीस फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आला, ह्याचं नेमकं मूळ कारण काय वाटतं?
कुठेतरी दबाव आणणं, कुठेतरी याला वेगळं वळण लावणं, अशा प्रकारचं हे असू शकतं. नाहीतर त्यांना आम्ही अजूनही हे करतोय की तुम्ही आम्हाला सहकार्य करावं, शिस्तबद्ध पद्धतीनं मोर्चा.
सर, अगदी शेवटचा प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस म्हणतात त्यांनी माफी मागितलेली आहे, सगळ्यांनी माफी मागितली, मग आंदोलन करायची गरज काय? राजकारण
त्यांनी विरोधी पक्षानं काय करावं याच्यावर बोलू नये, सरकारने काय करावं याच्यासाठीच त्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. सरकार जिथं चुकलं, सरकारच्या घोडचुका, सरकारने जे करायला पाहिजे होतं त्या गोष्टी न करता विरोधी पक्षावर अशा प्रकारचं हे करणं म्हणजे स्वतः जे करणार ते राजकारण, परंतु दाखवणार समाजकारण, आणि विरोधी पक्ष जे खरोखर समाजकारण करायला जात आहे करतंय त्याला कुठेतरी राजकारणाचं महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे.
खरं तर विरोधी पक्ष जे करते ते समाजकारण आहे असं, एकंदरीत राजकारण आहे असं मत जे ते आता anildesai यांनी मांडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे नेमक्या आता या संपूर्ण आंदोलन काय प्रतिक्रिया उमटतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरात, मी अजय माने, pudhari news, मुंबई.